नमस्कार मित्रांनो, खऱ्या प्रेमाचा हिशोब होत नाही आणि ज्यामध्ये हिशोब होतो ते खरं प्रेम नाही. तुम्हाला पसंत करणारे तर मिळतच राहतील, पण तुला ज्याला कधी विसरू शकत नाही ती पसंत नक्कीच माझी असेल. तिरस्काराने भरलेल्या दुनियेत कोणी आहे ज्याला माझी काळजी आहे? देव त्यांचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करो जो त्यांच्या प्रार्थनेत माझा उल्लेख करतो. माझ्या कोणत्याही गोष्टीने गप्प होऊ नको, चुकून नाराज पण होऊ नको. पहिल्यांदा प्रेम केले कोणावर एवढं, तू कधी माझ्यापासून लांब जाऊ नको. प्रत्येकाला आम्ही जाणून घेत नाही आणि प्रत्येकाला आम्ही त्रास देत नाही. त्रास त्यांनाच देतो जे मनापासून आवडतात. परक्यांकडे तर नजर वर करून पाहत नाही. मला वाटतं की माझ्यात माझ्यापेक्षा जास्त तू आहेस, स्वतःपेक्षा जास्त तुझी गरज आहे. मला बस एवढं आहे, माझं जे प्रेम आहे ते विचार करत करत झोपी जातं आणि तुझी आठवण काढत काढतच जागं होतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.